सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी विक्रमी अर्ज दाखल झाले आहेत.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकीकरता गुरुवारपर्यंत दोनशे नऊ उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. शुक्रवारी शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता इच्छुकांची मोठी गर्दी निवडणूक कार्यालय परिसरात झाली होती. एकूण अठरा जागांकरता निवडणूक होत असून शनिवारी दाखल केलेल्या उमेदवार अर्जांची छाननी आहे. याबाबत जिल्हा उपनिबंधक तथा निवडणूक निर्णय अधिकारी किरण गायकवाड यांनी अधिक माहिती दिली आहे.
अठ्ठावीस मार्चचा एक दिवस बाकी आहे. त्या दिवशी सुमारे साडेपाचशे फॉर्म हे शिल्लक राहिलेले जमा होणे अद्याप बाकी आहे. त्यामुळं निवडणूक कार्यालयाने ह्या स्वीकृतीच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. माझं सर्व पात्र इच्छुक उमेदवारांना कळकळीचं आव्हान असं आहे की फॉर्म सबमिट करताना फक्त उमेदवार आणि सूचक यांनीच फक्त नामनिर्देशन पत्र स्वीकृती कक्षात प्रवेश करायचा, या दोघांनाच फक्त प्रवेश दिला जाईल, अन्यथा इतर कोणत्याही व्यक्तीला आत प्रवेश दिला जाणार नाही. कारण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म उद्या सबमिट होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्याच्यामुळे गोंधळ उडू शकतो. त्यामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये उद्या अठ्ठावीस मार्च या दिवशी नामनिर्देशन पत्राची स्वीकृती ही पोलीस बंदोबस्तामध्ये करण्याचे आम्ही आयोजित केलेलं आहे.
निवडणुकीत कोणाकोणाचं पॅनल असणार याविषयी अजून काहीही स्पष्ट झाले नाहीये. उमेदवारी मागं घेण्याचा कालावधी दोन ते सोळा एप्रिल असा आहे. त्यामुळे सोळा एप्रिल रोजीच निवडणुकीचं अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे.